कोल्हापूर महापालिकेच्या अमृत योजनेतील पाणीपुरवठा आणि जलटाक्यांच्या कामांवर तपासणीची मागणी जोर धरत आहे. हिंदू जनसंघर्ष समितीनं महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देत दर्जाहीन कामांवर कारवाई, ठेकेदारांची जबाबदारी आणि नागरिकांना दिवाळीपूर्वी पुरेसा पाणीपुरवठा मिळावा अशी मागणी केली आहे. फुलेवाडी दुर्घटनेचा संदर्भ देत समितीनं इशारा दिला आहे. सुरक्षा तपासणी न झाल्यास भविष्यात मोठ्या दुर्घटना घडू शकतात अशी भीती त्यांनी व्यक्त केली. कोल्हापूर महापालिकेच्या अमृत योजना अंतर्गत सुरू असलेल्या पाणीपुरवठा आणि जलटाक्यांच्या कामांवर समितीनं काही गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. समितीनं महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी आणि मुख्य अभियंता यांना निवेदन देत दर्जाहीन कामांवर कारवाई, सुरक्षा तपासणी आणि दीपावली सणाच्या दरम्यान पाणीपुरवठा सुरळीत ठेवण्याची मागणी केली आहे. फुलेवाडी फायर स्टेशन दुर्घटनेचा दाखला देत समितीनं सूचित केलं आहे की अशा अपघातांची पुनरावृत्ती टाळायची असेल तर अमृत योजनेतील जलटाक्या आणि पाईपलाईनची तात्काळ तपासणी करावी लागेल. तसेच ठेकेदारांच्या कामांचा दर्जा, निधीचा वापर आणि अपूर्ण रस्त्यांची पुनर्बांधणी याबाबत सविस्तर माहिती सार्वजनिक करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.